भक्तिमय वातावरणात पार पडली पांझरा नदीची महाआरती. धुळेकर बंधू भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे शहराची आणि जिल्ह्याची ओळख असलेल्या पांझरा नदीच्या महाआरतीचा उपक्रम सुरू करण्यात आला असून ही महाआरती शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. महाआरतीचा उपक्रम सुरू केल्याबद्दल धुळेकर बांधवांनी पांझरा आरती सेवा समितीचे आभार मानले. धुळे शहराची आणि जिल्ह्याची ओळख असलेली पांझरा नदी जीवनदायिनी असून गेल्या अनेक वर्षात नदीच्या स्वच्छतेसह तिला प्रदूषणमुक्त करण्याकडे दुर्लक्ष झाले आहे. या पार्श्वभूमीवर बारमाही व्हावी तसेच ती प्रदूषणमुक्त होऊन नदीचे दैविक अधिष्ठान जागृत व्हावे, गंगा आणि गोदावरी नदीच्या धर्तीवर आरतीचा उपक्रम सुरू व्हावा, तसेच यातून धुळेकर नागरिकांची नदीबद्दलची धार्मिक भावना सदृढ व्हावी या उद्देशानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या संकल्पनेतून महाआरती हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ही आरती दर मंगळवारी होणार असून कालपासून या उपक्रमाला सुरुवात झाली आहे. आरतीच्या पहिल्याच दिवशी शेकडो धुळेकर नागरिकांनी आरतीचा लाभ घेतला. आरती वेळी विघ्नहर्ता गणपती, शंकर पार्वती आणि रामसीता यांचा सजीव देखावा साकारण्यात आला. मंत्रोच्चारात पांझरा नदीच्या महाआरतीला सुरुवात करण्यात आली. गणपती, महादेव आणि पांझरा नदीची महाआरती करण्यात आली. विशेष म्हणजे या उपक्रमासाठी महाआरती देखील तयार करण्यात आली. धुळ्यातील गायक कलावंतांनी ही आरती संगीतबद्ध केले. महाआरतीच्या उपक्रमासाठी सेवा समिती देखील तयार करण्यात आली. आरतीचे सर्व हक्क व अधिकार या समितीकडे राखीव ठेवण्यात आले आहे. गंगा आणि गोदावरी प्रमाणे 101, 51 आणि 21 दिव्यांची निरंजनी असणारी महाआरती यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच धुळेकर नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. पांझरा नदीच्या महाआरतीच्या पार्श्वभूमीवर आरती परिसरात भव्य सजावट देखील करण्यात आली होती. तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत ही महाआरती संपन्न झाली. भविष्यात नदी बारामाही करण्यासह तिला प्रदूषणमुक्त करण्यासाठी तसेच तिचे पावित्र्य जपले जावे यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न देखील केले जातील. या महाआरतीचा जास्तीत जास्त धुळेकर नागरिकांनी लाभ घेऊन आपल्या शहराची आणि जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या पांझरा नदीचे पावित्र्य जपण्यासाठी या उपक्रमात सहभागी व्हावे, तसेच पांझरा नदीला नव्याने ओळख प्राप्त करून देण्यासाठी आरती सेवा समितीसह लोक चळवळ उभी राहावी असे आवाहन यावेळी ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टचे विश्वस्त सोमनाथ गुरव, पांझरा आरती सेवा समितीचे ॲडव्होकेट अमोल पाटील, धनंजय दीक्षित यांच्यासह धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मांडली आणि त्याचं स्वागत आज धुळेकरांनी मोठ्या संख्येने केलं, त्याबद्दल धन्यवाद. आजपासून आरतीला सुरुवात झालेली आहे. इथून पुढे ही दर मंगळवारी आरती होणार असून आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. पांझरेचं पावित्र्य आज आपण जपूया.
तिला तिचं वैभव मिळवून देऊ. म्हणजे कसं, तर आपण प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आरतीचं आयोजन केलं आहे. उद्या प्रशासन ज्या ज्या त्रुट्या असतील त्या पूर्ण करून नक्कीच पांझरा बारमाही वाहील यासाठी प्रयत्न करतील. उद्या पांझरेला वैभव मिळाला तर आपल्या धुळे शहराला याच पांझरेमुळे वैभव मिळाल्याशिवाय राहणार नाही, असे मी आत्मविश्वास व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुरुवातीला फक्त गुरुजी आपण उभे राहावे आरतीजवळ, आरती आपण पेटवावी. फक्त शिवशंकर भगवानची जोडी यायची बाकी राहिली आहे, तोपर्यंत आपण दिवे पेटवून द्यावेत.